हाय फ्रेंड्स, मी पल्लवी महाजन, पल्लवीज कॉर्नरमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. श्रावण महिना चालू होत आहे, त्यासाठी मी आज तुमच्यासाठी उपवासाचे फ्रेंच फ्राईजची रेसिपी घेऊन आलेली आहे. तर नेहमीच साबुदाणा भगर वगैरे असे खाऊन आपण कंटाळतो, तर त्यासाठी मी आज नवीन अगदी झटपट बनणारी रेसिपी घेऊन आलेली आहे. तर उपवासाचे फ्रेंच फ्राईज ही रेसिपी तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, रेसिपी कशी वाटली कमेंट्समध्ये जरूर कळवा. आणि जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. रेसिपी बनवण्यासाठी साहित्य आहे, 1 वाटी मी साबुदाणा घेतलेला आहे आणि 1 वाटी मी दाण्याचं कूट घेतलेलं आहे. शेंगदाणे भाजून मी त्याचं कूट करून घेतलेलं आहे. आणि इथे मी 1 बटाटा घेतलेला आहे, 1 चमचा भरून मी जिरे घेतलेले आहे, कोथिंबीर घेतलेले आहे आणि 2 हिरव्या मिरच्या बारीक कापून घेतलेल्या आहे. आणि हा जो बटाटा आहे तो मी बॉईल केलेला आहे, तर बॉईल करून आपल्याला घ्यायचा आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये हे जो साबुदाणा आहे तो आपण बारीक करून घेऊया. जास्त पण आपल्याला बारीक करायचा नाही आहे, अगदी रवाळ टेक्स्चर आपल्याला त्यात करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकाल ते दिसतच आहे की मी कसं बारीक करून घेतलेलं आहे. आणि त्यात आपण शेंगदाण्याचं कूट घातलेलं आहे आणि हे जे सगळं जिन्नस मी घेतलेलं होतं ते पण घालूया. हे बटाट्याचे मी काप करून घेतलेले होते ते पण आपण घालून घेऊया. चवीनुसार मी यात मीठ घालत आहे. मीठ घालून झाल्याच्यानंतर ते छान मिक्स करून घेऊया, म्हणजे असं छान चुरून घेऊया. जर तुमच्याकडे काही साचा असेल तर तुम्ही ते साच्याने बटाटे स्मॅश करून पण घालू शकतात किंवा ते बटाटे खिसून पण घालू शकतात. जसं तुम्हाला हवं तसं तुम्ही घालू शकतात. आणि अशा पद्धतीने थोडं थोडं पाणी घालून आपल्याला तो गोळा बनवून घ्यायचा आहे. तर हे बघा, अशा प्रकारे मी हा गोळा तयार करून घेत आहे. तर या ठिकाणी आपला हा गोळा बनवून तयार आहे आणि आता आपल्याला त्याचे फ्रेंच फ्राईज बनवून घ्यायचे आहे. तर एका गोळ्याचे मी असे 2 छोटे छोटे गोळे बनवून घेत आहे. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला ते करून घ्यायचे आहे आणि ते छान लाटून घ्यायचे आहे. पण लाटताना कसे करायचं आहे, जास्त जाड आणि जास्त बारीक करायचं नाही आहे, मध्यम आकारात आपल्याला ते करून घ्यायचं आहे. तुम्ही पाणी लावून असं हाताने प्रेस करून पण करू शकतात किंवा असं लाटण्याने तुम्ही लाटू शकतात, पण आपल्याला जास्त जाड करायचं नाही आहे, मीडियमच करून घ्यायचं आहे. आणि साईडने त्याच्या अशा कडा आपण कापून घेणार आहोत. तर हे बघा, त्याला छान आकार पण येतो आणि आपले फ्रेंच फ्राईज पण व्यवस्थित आकारात बनतात. तर अशा मी ह्या ज्या कडा आहेत त्या कट करून घेतलेल्या आहे आणि साईडला करून घेत आहे. तर अशा प्रकारे आपल्याला हे फ्रेंच फ्रायचे काप करून घ्यायचे आहे आणि कट करून झाल्याच्यानंतर ते असे वेगळे करायचे आहेत, म्हणजे ते चिकटायला नको, चिकटले तर मग ते निघत नाही. त्यासाठी असे साईडला आपण त्याला वेगवेगळे करून घेऊया. आणि गॅसवर मी कढई तापत ठेवलेली होती आणि तेल पण आपलं छान तापून झालेलं आहे. तर आपण एक एक करून हे फ्रेंच फ्राईज यात घालूया. तर आपल्याला प्रथम 4च फ्रेंच फ्राईज तळून घ्यायचे आहे, कारण जास्त टाकले तर ते चिकटतात. तर अशा प्रकारे आपले हे फ्रेंच फ्राईज आपल्याला छान तळून घ्यायचे आहे, पण छान मस्त खरपूस रंग येईल तोपर्यंत आपल्याला त्याला तळून घ्यायचे आहे. आणि थोडं ते फुगण्यासाठी त्यावर वरून तेल घालायचं आहे. हे बघा, तुम्ही बघू शकतात की ते चिकटले होते आणि मी त्याला साईडला करत आहे. तर अशा प्रकारे आपल्याला हे छान क्रिस्पी तळून घ्यायचे आहेत. तर आपले हे फ्रेंच फ्राईज या ठिकाणी दोघी बाजूंनी छान तळून झालेलं आहे आणि तुम्ही बघू शकता किती छान कलर त्याला आलेला आहे, मस्त फुगलेले पण आहेत आणि छान क्रिस्प आलेला आहे. तर चला तर आपण आता एका प्लेटमध्ये हे काढून घेऊया. तर अशा प्रकारे आपले क्रंची फ्रेंच फ्राईज तयार आहेत. तर हे बघा किती छान क्रिस्प आलेला आहे, मस्त आपले फ्रेंच फ्राईज झालेले आहेत. तर हा व्हिडिओ बघून तुम्ही ही रेसिपी एकदा नक्की नक्की ट्राय करा, खूप छान लागते, चवीला पण अप्रतिम आहे आणि लहान मोठे घरात सगळ्यांना आवडते. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की कळवा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.